अखेर सोन्याचा फुगा फुटला. बाजारात अचानक असं काय झालं की ज्यामुळे सोन्याच्या भावामध्ये प्रचंड उलथापालथ झाली आहे? आकाशाला भिडलेल्या सोन्याच्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि त्याचा परिणाम म्हणून सोन्याच्या दरात आज विक्रमी बदल झालेला आहे. मागील पंधरा दिवसापासून सोन्याचे दर हळूहळू हळू वाढत होती, पण आज त्यामध्ये इतका प्रचंड बदल झालाय की ज्यामुळे ग्राहकांची तोबा गर्दी झाली आहे. मार्केट उघडायच्या आधीच लोकांच्या रांगा लागल्यात. मग सोने चांदीच्या बाजारात असं काय झालंय की ज्यामुळे इतकं उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय? ज्यांना लग्नाला सोने खरेदी करायचं होतं ते लोक आजच्या आजच का खरेदी करायला पळत आहेत? आजचा ताजा भाव नेमकं काय आहे? आजचा अठरा कॅरेटचा, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे? चांदी आज किती रुपये किलो मी विकत आहे? का लोक आज गर्दी करत आहेत? अचानक इतका बदल कसा काय झालाय? नेमकं किती रुपयांनी सोन्याचे दर खाली झाले आहे? सर्वसामान्य व्यक्तीला परवडेल इतका सोन्याचा भाव झाला आहे का? पाच वर्षांमधली ही सगळ्यात मोठी उलथापालथ आहे असं म्हटलं जातंय. ज्यांनी काल परवा सोने खरेदी केलं होतं ते लोक आज रडत आहे आणि ज्यांना खरेदी करायचं आहे ते लोक खुश झालेले आहेत. मग असा किती रुपयांनी भाव बदललाय? काय सोने चांदीविषयी आंतरराष्ट्रीय बाजारातून बातमी आली आहे? सरकारने काय निर्णय घेतलाय की सोने खरेदीची योग्य वेळ आहे का? आजचा भाव आपल्याला परवडणार आहे का? व्हिडिओमध्ये आपण सोने चांदीच्या बाबतीत आलेल्या तीन अतिशय धक्कादायक बातम्या पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला आज सोने खरेदी करायचे की थांबायचं आहे याचा निर्णय लगेच घेता येईल. भविष्यात सोनं खरेदी करण्याची संधी आहे का? सरकारने कसा निर्णय घेतला? आजचे सोन्याचे भाव काय? भविष्यात सोन्याचा चढउतार कसा राहील? याच्या अतिशय सखोल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पहा, तुम्हाला जर सोने चांदीमध्ये फायदा मिळवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. सोन्या चांदीच्या भावात अचानक जो बदल झालाय त्याच्या मागचं एक महत्त्वाचं कारण होती एक बातमी. एक अशी बातमी की जिने सोने चांदीच्या दरामध्ये लक्षणीय घट घडून आणली. आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मंदीचं वातावरण निर्माण झालंय, यामुळे अमेरिकन डॉलरचं मजबूतीकरण झालंय आणि ज्यामुळे भारतीय बाजारामध्ये सोन्याच्या भावामध्ये एक वेगळीच हालचाल पाहायला मिळाली आहे. सध्याची जी सोने चांदीची घसरण आहे ही सर्वात मोठी मानली जात आहे. पाच वर्षातील सर्वात मोठ्या घसरणीची ही आनंदाची बातमी आहे. मागील आठवड्यात सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये आलेल्या मंदीचा हा परिणाम म्हणून तो उच्चांक आता खाली आलाय. आता जर आपण बघायला गेलं की सोनं आता खरेदी करायचं की थांबायचं, आत्ताही कसं समजणार? तर आपल्याला इतिहासात जावं लागेल. सोन्याची आजची माती लाल झाली आहे ती पहिल्यांदा झाली का? तर नाही. सोन्याच्या दरात सध्या जे बदल दिसत आहेत ते केवळ आजचे नसून याची मुळे भूतकाळात आहेत. आत्ता सोनं घ्यायचं की नाही हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाकडे पाहावं लागेल. एकोणीसशे ब्याऐंशीमध्येही अशीच परिस्थिती उद्भवली होती. त्यावेळी सोन्याचे भाव असेच वाढले आणि उच्च पातळीवर पोहोचले होते. पण हा चढाव केवळ दोन महिने टिकला आणि त्यानंतर सोन्याचे भाव पुन्हा जमिनीवर आले. आजही तसंच होताना दिसत आहे. सध्या वाढत्या जागतिक तणावामुळे सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणून खरेदी केले जात आहे. पण यासोबतच काही मोठे गुंतवणूकदार म्हणजे मुठभर लोक सोन्याची मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री करून कृत्रिमरित्या दर वाढवत आहेत आणि नफा कमवत आहेत. सोन्याच्या दरातील घसरणीसोबतच चांदीच्या मूल्यातही मोठी घट झाली आहे. चांदीच्या दरात अनेक टक्क्यांनी घसरण झाली असून चांदी स्वस्त झाली आहे.
यामुळे नागरिकांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या वेळी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेले सोने चांदीचे दर आता परवडणारे झाले असून यामुळे नागरिकांची हजारो रुपयांची बचत होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील मंदी आणि त्याचा देशांतर्गत बाजारावर होणारा परिणाम यामुळे सोन्याच्या दरात मोठी घट झाली आहे. दोन दिवसांपूर्वी सोन्याचे दर जागतिक बाजारात तीन टक्क्यांनी घसरले होते, पण आज त्यात आणखी सहा टक्क्यांनी घट झाली आहे. त्यामुळे ही घसरण पाच वर्षातील सर्वात मोठी म्हणून नोंदवली गेली आहे. मागील नरक चतुर्दशीला सोनं एक लाख एकतीस हजार रुपये तोतवा दराने विकले गेले होते, परंतु आता नागरिकांच्या खिशाला परवडणारा दर जाहीर करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या बदलांमुळे हजारो रुपयांची बचत होत आहे, जी पाच वर्षातील सर्वात मोठी घसरण आहे. या घसरणीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट कोणत्या सोन्यामध्ये तुम्हाला आता गुंतवणूक करावी लागणार, आजचा ताजा भाव नेमकं काय आहे, आता अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहतोय. सोन्याने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता. दिवाळीच्या काळात नागरिकांना मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं होतं, पण दर वाढल्यामुळे सर्वसामान्यांची अडचण झाली. दिवाळीनंतर चार दिवसातच सोनं एक लाख तेवीस हजार रुपये प्रति तोळा झालं, तर चांदी एक लाख त्रेपन्न हजार रुपये प्रति किलोपर्यंत घसरली. त्यानंतर पुन्हा काही दिवसात उच्चांक गाठलेले हे दर आता चार ते पाच दिवसात हजारो रुपयांनी कमी होऊ लागली आहेत. छत्रपती संभाजीनगर, जळगाव तसेच मुंबई आणि पुणे येथील सराफा बाजारामध्ये सोन्या चांदीच्या दरात मोठा चढउतार दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने सर्वात मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे सोने चांदीच्या दरात मोठी उलाढाल सुरू झाली आणि अखेरीस दर हजारो रुपयांनी स्वस्त झाले आहेत. यामुळे नागरिकांची बचत मोठ्या प्रमाणात होणार आहे. पण आजचे ताजे दर नेमके काय आहेत, जेणेकरून तुम्हाला खरेदीचा अंतिम निर्णय घेता येईल ते पाहूया. ताजे भाव पाहण्यापूर्वी वीस सेकंदात हे दर का वाढले होते याचं कारण जाणून घेऊया, कारण ते समजल्यास दर कधी वाढतील आणि कधी कमी होतील याचा अंदाज तुम्हाला एका क्षणात येणार आहे आणि तुम्ही सोनं चांदीचे तज्ज्ञ होऊन जाल.
पहा, तसं पाहिलं तर गेलं तर सोन्याचे दरही केव्हाही वाढू शकतात. माझा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत बदल घडतात तसे तसे सोन्याच्या भावामध्ये चढ उतार होत असतात. यामागचं मुख्य कारण आहे पुरवठा आणि मागणी. मागणी वाढल्यास, जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा दर वाढतात. मागणी कमी झाल्यास, याउलट डॉलरचे मजबूतीकरण किंवा इतर सुरक्षित चलनांमध्ये गुंतवणूक वाढल्यास सोन्याची मागणी कमी होते आणि दर घसरतात. आज जी घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरील याच बदलांमुळे दुप्पट घट झाली आहे. सोनं स्वस्त झालंय, पण सोन्याचा हा फुगा कधी फुटणार आणि दर आणखी खाली येणार का? लक्षात घ्या, आजकाल सोन्याचे दर वाढायला आणखी एक घटक कारणीभूत ठरतो, तो म्हणजे सोन्याचा बुडबुडा म्हणजे गोल्ड बबल. काही मुठभर मोठे व्यापारी सोन्याचे दर कृत्रिमरित्या वाढवण्याचे काम करतात. त्यांचा अंदाज काय असतो? समजा वीस पंचवीस हजार रुपयांनी सोनं वाढवायचं आहे, म्हणजे ते मोठ्या प्रमाणात विकत घेतात आणि दर वाढल्यानंतर ते विकून नफा प्रॉफिट बुक कमवतात. ते करोडो किलो सोनं विकत घेतात आणि मग आपल्यासारख्या सामान्य लोकांनी त्या उच्च भावात खरेदी केल्यावर ते नफा कमवून बाजारातून बाहेर पडतात. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये असाच एक मोठा बुडबुडा तयार झालेला होता, जो केवळ दोन महिने टिकला. सोन्यामध्ये झालेली ही घसरण नागरिकांसाठी गुंतवणूक करण्याची मोठी संधी आहे की नाही? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत झालेल्या मोठ्या उलथापालथीमुळे सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं सोपं झालं आहे.
महाराष्ट्रातील सराफ बाजारांमध्ये नागरिकांची गर्दी वाढताना दिसत आहे. सोन्याचे दर आता सामान्य लोकांना परवडण्याइतके झाले आहेत. त्यामुळे जेव्हा सोन्याचे दर कमी झाले आहेत तेव्हा नागरिकांनी सोनं खरेदी करावे असा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जात आहे. ही घसरण नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन आलीच आहे, पण यामुळे त्यांचा मोठा आर्थिक फायदाही होणार आहे. लक्षात ठेवा, दर कधीही वाढू शकतात. अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी घसरले असून नागरिकांची मोठी बचत आता होणार आहे. तुम्हाला काय वाटते, या घसरणीमुळे तुमच्या कुटुंबाची किती बचत होईल? शासनाने घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? पुढे नक्की काय होणार? आजचे सोन्याचे भाव काय आहेत आणि पुढील काळात किती राहतील? आता आजचे सोन्याचे भाव नेमकं काय आहे? चांदी किती रुपये किलो विकली जात आहे? अठरा कॅरेट सोनं एक ग्राम किती रुपयाला विकले जात आहे? अठरा कॅरेट दहा ग्राम सोनं किती रुपयाला विकले जात आहे? बावीस कॅरेट सोना एक ग्राम कितीला विकले जात आहे? चोवीस कॅरेट सोन्याचा शुद्ध सोन्याचा जो दर आहे तो किती आहे? चांदीचा आजचा दर नेमका किती आहे? आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळत आहोत. सध्याची आंतरराष्ट्रीय परिस्थिती, सरकारी धोरणे आणि देशांतर्गत परिस्थिती पाहता सोन्याच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळाली आहे. अठरा कॅरेट सोन्याचा दर आज रुपये नऊ हजार सातशे एक्क्याऐंशी प्रति ग्राम आहे. त्यापाठोपाठ बावीस कॅरेट सोन्याचा दर अकरा हजार सहाशे दहा रुपये प्रति ग्राम आहे, तर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दर बारा हजार आठशे रुपये प्रति ग्राम इतका नोंदवण्यात आला आहे. चांदीच्या दरामध्येही मोठी घट झाली असून चांदीचा आजचा दर एकशे सहासष्ट दशांश पाच रुपये प्रति ग्राम आहे. आता पहा, हे जे चांदीचे सोन्याचे जे दर आहेत तर हे आज सकाळी मार्केटमध्ये ठरलेले आहेत. त्यामुळे आता या दराविषयी नेमकं एक अंदाज बांधून हे कोणत्याही अनुभवी व्यक्तीला थोडंसं अवघड जात आहे, कारण की जो फुगावटा आहे सोन्याचा तो बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेला आहे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून जे रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने सोन्याचे भाव वाढत होते आणि आत्ताही तीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता सोन्याचा जो निर्णय घ्यायचा असेल तर तो नक्कीच तुम्ही तज्ज्ञ व्यक्तीच्या सल्ल्यानुसारच घेतलेला त्या ठिकाणी चांगला राहील. आता या सोने चांदीच्या भावावर तुमचं मत काय आहे? तुम्ही खरेदी करणार आहात की विकणार आहात? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.